नमस्कार मी दिलीप स्वामी जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर बोलतोय एक अत्यंत महत्वाच्या व नाजूक विषयाची संदर्भात आपणांना विनम्र आवाहन करण्यासाठी मी आपल्या समक्ष आलेलो आहे आपल्या जिल्ह्यामध्ये मुलींच्या जन्माचं प्रमाण सातत्यानं कमी होत आहे आणि अतिशय चिंतेची बाब ही आहे की हे असमानता जी आहे ती उद्या भविष्यामध्ये सामाजिक प्रश्न निर्माण करणारे आहे त्यामुळं गर्भलिंग तपासणी ही जी कायद्यानवे बंदी घातलेली आहे पी सी पी एन डे टी कायद्याच्या अंतर्गत अशा पद्धतीनं गर्भलिंग तपासणी करणे हे कायद्यानवे गुन्हा आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारची तपासणी केल्याचं निदर्शनास आल्यास त्यांना कैदेची शिक्षा होऊ शकते सध्या स्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये काही असामाजिक संघटना किंवा असामाजिक व्यक्ती यांच्याकडून चोरून छपून ट्रॅक्टरमध्ये ट्रकमध्ये किंवा अॅम्ब्युलन्समध्ये गर्भलिंग तपासणी करत असल्याची प्राथमिक माहिती प्रशासनाला मिळालेली आहे या व्हिडिओद्वारे मी समस्त नागरिकांना विनम्र आवाहन करतो की आपणाला जर अशा पद्धतीने कोणत्या ठिकाणी किंवा गोपनीय ठिकाणी अशा पद्धतीनं गर्भलिंग तपासणी होत असल्याचं निदर्शनास आल्यास एक जबाबदार नागरिक म्हणून आपण टोल फ्री नंबरवर संपर्क साधावा किंवा जिल्ह्यातील प्रशासनातील कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण याबद्दलची माहिती दिली तर आपलं नाव गोपनीय राखलं जाईल आणि त्यात त्या घटनेची सत्यता पडताळल्यानंतर आपल्याला रोख स्वरूपामध्ये इनामसुद्धा पुरस्कार सुद्धा दिला जाईल आणि आपलं नाव गोपनीय सुद्धा ठेवलं जाईल याची खात्री आम्ही बाळगलेली आहे त्यामुळं आपण निश्चिंतपणे अशा असामाजिक प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी समोर या आणि टोल फ्री क्रमांक वन एट झिरो झिरो टू डबल थ्री डबल फोर सेवन फाईव्ह एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन चार चार सात पाच या टोल फ्री क्रमांकावर आपण संपर्क साधावा अशी विनंती मी आपणा सर्वांना करतो धन्यवाद